नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. यंदा देशात मक्याला इथेनाॅल, पोल्ट्री आणि स्टार्च उद्योगाकडून चांगली मागणी आहे. त्यातच यंदा देशातील उत्पादन देखील गेल्या वर्षीच्या तुलनेत मोठ्या प्रमाणात घटलेलं आहे. असं असताना देखील मक्याच्या भावात शेतकऱ्यांना अपेक्षित अशी तेजी आलेली नाही आहे. पण पुढच्या काळात मक्याला मागणी चांगली राहून दरात देखील वाढ होण्याची अपेक्षा आहे. पण त्यासोबतच बाजारामध्ये मक्याच्या तेजीला ब्रेक लावणारे काही घटक देखील असू शकतात असा अंदाज आहे. मग मक्याच्या तेजीला ब्रेक लावणारे घटक कोणते असू शकतात आणि पुढच्या काळात मक्याचा बाजार नेमका कसा राहू शकतो, म्हणजेच मक्याच्या भावात किती वाढ अपेक्षित आहे, हे आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. आपण सुरुवात करूयात नेहमीप्रमाणे बाजारभावापासून. देशातील बाजारामध्ये मक्याला मागच्या काही आठवड्यांपासून सरासरी 2000 ते 2200 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. तर काही बाजारांमध्ये भाव पातळी 2300 रुपयांपर्यंत पोहोचल्याचं देखील पाहायला मिळतंय. तर निर्यातीचा मका सध्या 2150 रुपयांच्या दरम्यान खरेदी केला जातोय. असं असलं तरी बाजारातील मक्याची आवक ही सरासरीपेक्षा कमीच आहे. यंदा देशातील मका उत्पादन गेल्या वर्षीपेक्षा 19 लाख टनांनी कमी होऊन 324 लाख टनांवर स्थिरावेल असा अंदाज केंद्र सरकारनं व्यक्त केला आहे. आणि त्यामुळंच मक्याच्या भावाला काहीसा आधार आहे आणि मक्याचे भाव आपल्याला टिकून दिसत आहेत. देशात मक्याचं उत्पादन घटलं, मक्याला मागणी देखील चांगली आहे, म्हणजे उद्योगांकडून मागणी चांगली आहे आणि पुढच्या काळामध्ये ही मागणी कायम राहण्याचा अंदाज आहे. तरी देखील मक्याच्या भावामध्ये मर्यादितच वाढ होण्याची शक्यता असल्याचं अभ्यासक सांगतायत. म्हणजेच पुढच्या काळामध्ये मक्याचे भाव हे क्विंटल मागं 200 ते 300 रुपयांनी वाढू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. म्हणजेच मक्याचे भाव पातळी ही 2500 ते 2600 रुपयांच्या दरम्यान पोहोचू शकते. मग आता तुम्ही म्हणाल की देशातील उत्पादन घटलं, मक्याला मागणी देखील चांगली आहे, मग मर्यादित वाढ का होईल, त्यापेक्षा जास्त वाढ का होणार नाही? तर त्याचं कारण आहे ते म्हणजे सरकारचं धोरण. कारण यंदा मक्याचं उत्पादन घटलेलं आहे, आपले भाव देखील चांगले आहेत, परंतु तिकडे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मक्याचे भाव हे आपल्यापेक्षा जवळपास निम्म्यानं कमी आहेत. आता आंतरराष्ट्रीय बाजारातली आपण जर भाव पातळी पाहिली तर आपल्यापेक्षा निम्म्यानं कमी आहे. त्यामुळं सरकार पुढच्या काळामध्ये मका आयातीला परवानगी देऊ शकतं असा अंदाज काही जण आतापासून व्यक्त करते, कारण उद्योगांच्या लॉबीज तशी मागणी करतायत. पण आपल्याला माहीत असेल की आपल्या देशामध्ये नॉन GM मक्याचं उत्पादन होतं आणि आंतरराष्ट्रीय बाजारात जे काही मक्याचे भाव आहेत की जे आपल्यापेक्षा निम्म्यानं कमी आहेत, तो मका आहे GM मका. आपल्याकडे GM मका आयातीला परवानगी नाही आहे, त्यामुळं सरकार असा कुठला निर्णय घेईल याची शक्यता कमीच दिसते. आणि त्यातल्या त्यात किमान निवडणुका होईपर्यंत तरी सरकार असा निर्णय घेण्याची जोखीम घेणार नाही असं अभ्यासक सांगतायत. कारण निवडणुकीच्या काळात जर असे निर्णय घेतले तर याची किंमत सरकारला मतपेटीतून मोजावी लागू शकते. त्यामुळे सरकार किमान निवडणुका होईपर्यंत मका आयातीच्या बाबत कुठलंही धोरण राबवेल याची शक्यता खूपच कमी आहे. तरीही सरकारच्या या धोरणाची टांगती तलवार आपला मक्याच्या बाजारावर कायम असेल. त्यामुळे मक्याच्या भावामध्ये मोठी तेजी येईल याची शक्यता सध्या तरी दिसत नाही असं अभ्यासक सांगतायत.
कारण सरकारचं धोरण नेमकं कधी बदलेल आणि सरकार काय निर्णय घेईल याचा काही अंदाज सांगता येत नाही, असं काही मागच्या महिन्यांपासून याचा अनुभव आपल्याला येतच आहे असं देखील अभ्यासक सांगतायत. पण जर सरकारनं आयातीचा किंवा मक्याचे भाव कमी करण्यासाठी कुठलाही असा वेगळा निर्णय घेतला नाही तर मक्याच्या भावामध्ये आणखी 200 ते 300 रुपये तेजी येईल असं देखील सांगितलं जात आहे. देशातील मका भावाला आधार मिळण्याचं प्रमुख कारण आहे ते म्हणजे उद्योगांची मागणी. आता आपल्याला माहिती आहे की देशातील इथेनॉल निर्मितीची क्षमता मागच्या काही वर्षांमध्ये चांगलीच वाढली आहे. सरकारनं त्यासाठी चांगलं प्रोत्साहन देखील दिलं, पण यंदा दुष्काळामुळं देशातील ऊसाचं उत्पादन कमी झालेलं आहे. त्यामुळं सरकारनं ऊसापासून इथेनॉल निर्मितीवर काही बंधन आणली आहे. मग त्यामुळं इथेनॉल निर्मितीसाठी मालाचा तुटवडा भासतोय. दुसरीकडं धान्याची उपलब्धता सुद्धा कमी आहे. सरकारनं धान्यापासून इथेनॉल निर्मितीला परवानगी दिलेली होती, परंतु सध्या गहू, तांदूळ, ज्वारी किंवा इतर धान्याचे भाव हे जास्त आहेत. त्यामुळे उद्योगांना म्हणजे इथेनॉल उद्योगांना हा माल परवडत नाही. त्यामुळे त्यांनी मोर्चा वळवला तो मक्याकडं आणि इथेनॉल उद्योग मक्याची चांगली खरेदी करतोय. दुसरा आहे पोल्ट्री उद्योग. एरवी आपण अनुभवतो की उन्हाळ्यामध्ये चिकनचे म्हणजे पोल्ट्रीचे भाव कमी झालेले असतात, पण यंदा निवडणुकीमुळं ऐन उन्हाळ्यात देखील चिकनला चांगला भाव मिळतोय. त्यामुळं पोल्ट्री उद्योगाची सुद्धा मागणी चांगली आहे आणि स्टार्च उद्योग सुद्धा गरजेप्रमाणे मक्याची खरेदी करतोय. या प्रमुख तीन उद्योगांकडून मक्याला मागणी चांगली आहे. त्यामुळेच मक्याचे भाव सध्या 2000 ते 2200 रुपयांच्या दरम्यान टिकून आहेत आणि पुढच्या काळात या उद्योगांच्या मागणीमुळेच मक्याच्या दरात सुधारणा देखील अपेक्षित असल्याचं अभ्यासक सांगतायत. आता आपण चर्चा केली की आंतरराष्ट्रीय बाजारात आपल्यापेक्षा मक्याचे भाव कमी आहेत आणि हे सुद्धा पाहिलं की आपला नॉन GM मका असतो आणि आंतरराष्ट्रीय बाजारात GM मका असतो. आपण जर आपल्या मक्याचा विचार केला तर आपला मका आहे 2000 ते 2200 रुपये आणि आंतरराष्ट्रीय बाजारात रुपयात आणि क्विंटलमध्ये सांगायचं झालं तर मक्याचे भाव आहे जवळपास 1300 ते 1500 रुपयाच्या दरम्यान. आता काही देशांचा मका 1200 ते 1400 देखील मिळत असतो. पण आपण जर आंतरराष्ट्रीय बाजारातील दरानुसार म्हणजे डॉलरमध्ये जर रेट पाहिले तर भारताचा मका निर्यातीसाठी $300 प्रतिटनानं उपलब्ध असतो, पण आपल्यासारखं उत्पादन घेणाऱ्या पाकिस्तानचा मका $240 ते $260 प्रतिटनानं उपलब्ध असतो. त्याचं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे देशात मक्याला चांगली मागणी आहे आणि ही मागणी पुढच्या काळात देखील कायम राहण्याचा अंदाज आहे. आणि यंदा उत्पादन घटल्यामुळं आणि दुसरीकडं इथेनॉलसारख्या उद्योगाकडून मागणी आल्यामुळं साहजिकच मक्याला पुढच्या काळामध्ये देखील चांगला भाव राहण्याचा अंदाज आहे. फक्त सरकारनं यामध्ये मिठाचा खडा टाकायला नको एवढंच. आता पुढच्या काळामध्ये मक्याच्या बाजारात काय घडतं आणि सरकार याबाबत नेमकं कोणता निर्णय घेतं आणि त्याचा काय परिणाम होऊ शकतो, बाजारभाव कसा राहू शकतो याचा आढावा आपण वेळोवेळी घेतच राहू. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.